नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त असा रवा केक बनवणार आहोत मैत्रिणींनो. वाटीमध्ये बनवणार, एकदम झटपट बनणारा, सोप्या पद्धतीने आणि जास्त पसारा पण नाही होणार आणि कमी साहित्यामध्ये आणि खूप छान असा केक आज आपण वाटी केक बनवणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, भांडं मोठं घ्या. त्यानंतर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुमच्याकडे कोणताही असेल, जाड किंवा बारीक, आपल्याला मिक्सरलाच फिरवायचा आहे. तुमच्याकडे जो असेल तो रवा घ्या. एक वाटी मी रवा घेतलेला आहे इथे. आता याला एक वाटीला आपल्याला प्रमाण अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. आणि समजा तुम्ही पिठी साखर घेत असाल तर एक वाटी घ्या. त्यानंतर इथे 3 ते 4 वेलची घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर व्हॅनिला एसेन्स असेल ते तुम्ही टाकू शकता, एक चमचा. तिथे 4 वेलची मी टाकून घेतलेल्या आहेत. थोडंसं मीठ टाकायचं चिमटीभर. कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना चिमटीभर मिठाचा वापर करायचा. आता आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर आपल्याला एकदम बारीक असं फिरून घ्यायचं. तर इथं मिक्सरला मी फिरून घेतलेलं आहे. आपण किती बारीक केलं तरी रवा हा रवाळ असा राहतो. तर एकदम बारीक अशी पेस्ट मी करून घेतलेली आहे बघा. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय वापरायचं आहे बघा. बिलकुल भांड्यांचा पसारा होत नाही, झटपट म्हणजे तुम्हाला इच्छा झाली की आपल्याला केक खायचा आहे तर तुम्ही झटपट मैत्रिणींनो, आणि हे साहित्यही आपल्या घरामध्ये अवेलेबल असतंच, तर झटपट बनतो तेवढाच टेस्टी टेस्टी तर खूप छान बनतो, एकदम स्पॉन्जी असा केक बनतो मैत्रिणींनो. नक्की तुम्ही एकदा करून बघा. आणि आपल्याला कढई ठेवा, काही झंझट नाही. तव्यावरती आज आपण छोट्या छोट्या वाट्यांमध्ये हा केक आज आपण बनवलेला आहे. आता याच्यामध्ये काय कशा कशाचा वापर करायचा आहे बघा. याच्यामध्ये काय आपल्या घरामध्ये आहे तेच आपण वापरणार आहोत. तर इथे पाऊण वाटी मी तूप घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा बटर पण टाकू शकता मैत्रिणींनो. त्यानंतर इथे मी दही घेतलेलं आहे. दही वापरायचं असेल ना तर फ्रीजमध्ये असेल किंवा अगोदर काढून ठेवा. खूप आंबट नको, आपल्याला नॉर्मल दही पाहिजे. अर्धी वाटी मी इथे दह्याचा वापर केलेला आहे, दही टाकून घेतलेलं आहे भांड्यामध्ये. आता त्यानंतर इथे आपण दुधाचा वापर करणार आहोत. दूध आपल्याला नॉर्मल टेम्परेचर म्हणजे रूम टेम्परेचरवर पाहिजे आणि मस्त असा कलर येण्यासाठी, मस्त अशी टेस्ट येण्यासाठी कस्टर्ड पावडर टाकलेली आहे मी.
त्याने कलर पण खूप छान येतो आणि खायला चव पण खूप मस्त येते मैत्रिणींनो. तुमच्याकडे असेल टाका, नाही टाकली तरीही चालेल. 2 ते 3 चमचे टाकायचे आपल्याला. खूप छान कलर येतो केकला त्याने आणि चव पण भन्नाट होते. ती टाकून घेतली, 2 ते 3 चमचे घेतलेले आहेत मी. आता दूध इथे मी 1 वाटी घेतलेले आहे मैत्रिणींनो. फक्त मी इथे अर्ध्या वाटीचा वापर केलेला आहे दुधाचा. अर्धी आपण नंतर टाकणार आहोत. पूर्ण एवढं वाटीत तेवढं पण लागत नाही. आता बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि परत एकदा मैत्रिणी आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे सगळं हे. दही आपण दूध टाकल्यानंतर पावडर टाकली, सगळं टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा आपल्याला त्याच्यामध्येच बेकिंग पावडर पण टाकायची आहे. अर्धा चमचा मी बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे, ते वाटतानाच मी टाकून घेतली. आता मस्त असं आपलं सगळं मिक्सरला फिरून झालेलं आहे बघा. एकदम बारीक पेस्ट अशी फिरून घ्यायची. तर बघा फिरून झालेलं आहे बघा, कलर पण केवढा मस्त आलेला आहे मैत्रिणींनो आणि सुगंध तर खूप छान येतोय, खूप मस्त असा सुगंध येतोय त्याचा. आता इथे आपल्याला 4 वाट्या घ्यायच्या आहेत. आपण वाटीत बनवणार आहोत ना, तर इथे मी अर्धाच चमचा, खूप खूप प्रमाणाचं जास्त ठेवू नका सोडा किंवा बेकिंग पावडर. बेकिंग पावडर मी फक्त अर्धा चमच्याचा वापर केलेला आहे आणि सोडा टाकल्याने मैत्रिणी एकदम चिमटीभर, म्हणजे माझा एकदम छोटा चमचा आहे सोड्यामध्ये, एकदा त्याचा पण अर्धा टाकलेला आहे बघा मी. आणि थोडंसं ॲक्टिव्ह होण्यासाठी त्याच्यावर दूध टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे एकदा. आणि दोन्ही पण फ्रेश वापरा मैत्रिणींनो. तर थोडंसं घट्ट वाटत होतं मला केकचं बॅटर, तर मी थोडंसं दूध आपले जे अर्ध्या वाटीत उरलेलं होतं दूध ते मी टाकून घेतलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे सगळं. तर बघा कलर पण मस्त आलेला आहे आणि एकदम मस्त असं फुगलेलं पण आहे बघा. आणि एकच वाटीच्या रव्या म्हणजे एकच वाटी घेतलेला रवा किती मस्त असा आणि भरपूर असा केक बनलेला. आता इथे मी 4 छोट्या छोट्या वाट्या घेतलेल्या आहेत, त्याला तेल लावून घ्या, बटर लावा, तूप लावा, तुमच्याकडे जे असेल ते लावू शकता. आणि मैदा मी त्याच्यावरती टाकून घेतलेला आहे, पूर्ण वाटीला लावून घेतलेला आहे. आता ही वाटी भरताना आपल्याला फक्त अर्धी भरायची आहे, कारण फुगतो ना तर पूर्ण वाटी भरते आपली. आता चारही वाट्यांमध्ये मी बॅटर ओतून घेतलेलं आहे, अर्धी अर्धीच वाटी घेतलेली आहे. तवा एक साईडला मी गरम होण्यासाठी मैत्रिणी आज आपण तव्यावरती या वाट्या ठेवून मस्त असा स्पॉन्जी केक बनवणार आहोत. नक्की करून बघा, कमी वेळेत, कमी साहित्यात आणि कमी पसाऱ्यामध्ये, कमी भांड्यांमध्ये म्हणजे खूप बिलकुल असा पसारा होत नाही. आपण मिक्सरमध्ये सगळं बॅटर मिक्स केलेलं आहे. आता तवा आपला गरम होण्यासाठी अगोदरच ठेवून दिलेला आहे आपल्या. आता त्याच्यावरती ह्या वाट्या ठेवायच्या आणि हवा बंद याच्यावरून तुम्ही कढई ठेवू शकता. काय गोल असेल तुमच्याकडे, समजा मोठा टोप असेल, माझ्याकडे कढई होती ती मी ठेवून घेतलेली आहे बघा. आणि खूप पटकन तयार होतो मैत्रिणी. तुम्ही जास्त वेळ ठेवला ना तर तो जळला जातो, जास्त वेळ ठेवू नका केक. तर इथे बघा अगदी 10 ते 15 मिनटामध्ये कमी गॅसवरती मी ठेवलेला मैत्रिणींनो. मस्त असा कलर बघा केवढा मस्त आलेला आहे. आणि टेस्टला म्हणाल तर तुम्ही मैत्रिणींनो एकदम भन्नाट झालेला आहे. सगळ्यांना आम्हाला आवडला. नक्की तुम्ही करून बघा. व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो माझा तुम्हाला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी आपला चॅनल बघत असेल तर नक्कीच आपल्या मैत्रिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मी चाकू टाकून बघल्या, बिलकुल चिटकलेला नाही, म्हणजे आपला केक इथे तयार झालेला आहे. आता काढून घेते मी वाट्या बघा. कलर खूप छान आलेला आहे मैत्रिणी, टेस्ट पण तेवढीच छान. नक्की करून द्या तुमच्या मुलांसाठी. टिफिनला पण तुम्ही मुलांना हे बनवून देऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारचे खूप असे केकचे प्रकार आहे, नक्की मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आता आपण हे थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यातून काढायचं आहे मैत्रिणींनो. तर नक्की करून बघा. कसा वाटला video like, share, subscribe. Bye.